हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. शाळेमध्ये हो शिकण्याले वारकरी संत, वारकरी संत. सावळ्या हरीचे नाम घेऊनी झाले भाग्यवंत, झाले भाग्यवंत. पुंडलिक तो मॉनिटर होता, हरी हरी. पुंडलिक तो मॉनिटर होता पंढरीच्या शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. पुंडलिकाची भक्ती पाहुनी खुश झाले मास्तर, खुश झाले मास्तर. युगे अठ्ठावीस उभे राहिले विठू विठेवर, विठू विठेवर. अशी ही शाळा कोठेच नाही साऱ्या या विश्वात, साऱ्या या विश्वात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. एकनाथ नामदेव तुकोबा चोखोबा भजनी होती दंग, भजनी होती दंग. विठ्ठल विठ्ठल पाडे पाठ करती सावताही त्याच्या संग, सावताही त्याच्या संग. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली अखंड हरिपाठ. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली अखंड हरिपाठ. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होती शिकवायला शाळेत. अभंग कीर्तन भारुड ओवी गाती हो शाळेत. अभंग कीर्तन भारुड ओवी गाती हो शाळेत. पांडुरंगाचे नाम घेता सुटेल जीवनाचे गणित, सुटेल जीवनाचे गणित. एकदा तरी जाऊन पाव पंढरीच्या शाळेत. एकदा तरी जाऊन पाव पंढरीच्या शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत.
ते शिकवायला शाळेत. नामाचा भरली,
हरिनामाची शाळा भरली, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात.
नामाची शाळा भरली पुरात.
हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात.
नामाची शाळा भरली पंढरपुरात.
विठ्ठल रखुमाई मास्तर होती शिकवायला शाळेत.
माई संस्कार होते शिकवायला शाळेत.
विठ्ठल रखुमाई मास्तर होती शिकवायला शाळेत, शिकवायला शाळेत. धन्यवाद.